चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेतलंय. आता जातोय मुंबईचा राजा बघण्यासाठी. लालबागचा राजा उद्या बसणार आहे, आज नाही. तर चला, हे आहे चिंचपोकळी चिंतामणी. चलो. हे बघा मित्रांनो, आज गणपतीच्या आगमनाचा दिवस पण आहे आणि आज पहिलाच दिवस आहे म्हणून आम्ही पहिल्याच दिवशी दर्शन करायला आलो.
गर्दी झाल्या.
सगळे गाजा वाजा इथं दिसतोय, वाजतोय, म्हणून लालबागच्या राजाचं दर्शन नाही भेटलं. उद्या भेटेल, उद्या सुट्टी नसणार ना. तर चला बघू. हे बघा सगळे मंडप आहेत, वर्कशॉप आहेत सगळे.
गेट दाखव.
काय
गेट गेट.
हा लालबागचा गेट आणि हे सगळे वर्कशॉप आहेत. वर्कशॉप हळूहळू खाली व्हायला लागले. काय झाले काय बाकी आहे. तर चला मुंबईच्या राजाकडे. हे बघा आगमन. अरे हे बघा मित्रांनो, आगमन पण चालू आहे इथं. चलो आता आपण जातोय तेजू कायाचा गणपती बघण्यासाठी, नंतर मुंबईचा राजा. चला हे बघा तेजू कायाचा मंडप. मित्रांनो, हा जो गणपती आहे तो तेजूकायाचा गणपती नाही, तेजूकायाच्या बाजूचा एक गणपती बसवला आहे, तो गणपती आहे. पाहू शकता किती सुंदर गणपती आहे आणि डेकोरेशन देखील खूप छान बनवलं आहे, पाहू शकता. आता काय नाव आहे, बाल युवक उत्सव मंडळ. बाल युवक उत्सव मंडळ यांचा हा गणपती आहे. खूप म्हणजे खूप सुंदर या लोकांनी डेकोरेशन केलं आहे. आता आपण बघतोय. हे बघा मित्रांनो, राजा तेजूकायाचा वर्ष सत्ता एकोणसाठवे पाहू शकता गणपती बोलूया. चला हे बघा मित्रांनो, तेजू कायाचा राजा तेजूकायाचा किती सुंदर गणपती बाप्पा आहेत मित्रांनो, पाहू शकता. खूप म्हणजे खूप सुंदर लोक आहे. यांचा अजून गणपती सगळं झालेलं आहे, पण मंडपाचं थोडं काम बाकी आहे म्हणून ओपनली ठेवलेलं आहे, नाहीतर बंद केलं असतं आणि लाईनीत सोडलं असतं. ओपनली ठेवलेलं आहे, पडदा टाकलेला नाही. पाहू शकता काम चालू आहे त्यांचं. खूप म्हणजे खूप सुंदर मूर्ती आहे तेजूकायाची, खूप म्हणजे खूप छान. तर चला मित्रांनो, आता आपण निघूया मुंबईच्या राजाच्या दिशेने. एकदा गर्दी बघून घ्या मित्रांनो, ही पहिल्या दिवसाची गर्दी आहे. समोर मुंबईच्या राजाचा गेट. चला जातो आता मुंबईच्या राजाचा गणपती बघण्यासाठी. चल हे बघा मित्रांनो, मुंबईच्या राजाचा गेट. खूप म्हणजे खूप छान गेट बनवला आहे, बघू बघू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप सुंदर. रामेश्वरनाथ असंच काहीतरी नाव आहे. महादेवाचं मंदिर आहे तमिळनाडूमधलं. तिथलं देखावा आपल्याला यावर्षी बघायला मिळत आहे मुंबईच्या राजा इथे. तर गेटच्या रूपामध्ये पाहू शकता तुम्ही, अंदाजा लावू शकता कसं डेकोरेशन असेल. चला आता आपण निघूया पास घेऊन.
तेव्हा मित्रांनो पहिल्याच दिवशी पाचच्या इथं पास घेताना गर्दी बघा. <laughs> पाचला पण तेवढी गर्दी आणि लाईन पण तेवढीच मोठी आहे. हे बघा मित्रांनो, मुंबईच्या राजाचा पण पास काढला आहे, वीस रुपये. आता जातोय आम्ही दर्शनाला. लाईन बघा किती मोठी आहे त्यांची. पासवालेच एवढी गर्दी तर लाईन बघा किती मोठी आहे. गर्दी बघा, ही पासवाल्याची गर्दी आहे आणि ती बिना पासवाल्याची, दोन्हीकडे गर्दी मस्त आहे. मूर्तिकार दीनानाथ वेलिंग प्रवेशद्वार Mumbai Cha Raja. पास बिना पास सगळीच लाईन मिक्स दर्शन. श्री रामनाथ स्वामी मंदिर याचा देखावा आहे मित्रांनो, रामनाथ स्वामी मंदिर. पुढे पुढे जाऊच तुम्ही तोपर्यंत ते वाचू शकता. हे इंग्लिशमध्ये आहे. रामनाथ स्वामी हे तमिळनाडूचं मंदिर आहे मित्रांनो. महादेवाचं तमिळनाडू या राज्यातलं मंदिर रामनाथ स्वामी. तर नंदी बसवलेत, पाहू शकता. हे बघा ना मित्रांनो नंदी आणि रामनाथ स्वामी यांचा देखावा. आणि समोर दिसतोय Mumbai Cha Raja, पाहू शकता. थोडं थोडं दिसतोय, मारुती हनुमान दिसताय ते. चला काही वेळात जाणार आपण. रांग बघा आहे इथं. आमचा अनिकेत तो सगळ्यात पुढे गेलाय <laughs> आणि आम्ही बघा इथं राहिलो एवढ्या लांब. देख सकते हो कितना दूर आहे, चार कोस दूर. वरच्या वर रांग वाढत चालली बघा. आम्ही तिकडे होतो, आता इकडे आहोत. आता इथून जातात आतमध्ये, त्या मंदिराच्या आतमध्ये आलोय. आता मग गणपती बाप्पाच्या दिशेने जातोय आम्ही. चला, हे बघा मित्रांनो, प्रत्येक गुफामध्ये एक देवाचा फोटो म्हणजे एक मूर्ती बसवलेली आहे. सेम टू सेम तमिळनाडूमध्ये जसं मंदिर आहे ना तसंच बनवलं आहे. समोर बघा नंदी आहे, नंदीदेव. आणि आता आपण जातोय मुंबईच्या राजाच्या दिशेने दर्शन घेण्यासाठी. चला बघा, इथं आहे शिवलिंग, महादेवाचं शिवलिंग, हर हर महादेव पाहू शकता. आणि पुढे पण एक देवीचं मंदिर आहे, पाहू शकता. याच्यामध्येच हे तुम्हाला दाखवतोय मी, हे पाहू शकता. त्यामध्ये एक देवीचं मंदिर आहे, तर पाहू शकता किती छान आहे. चला आता आपण जातोय, चलो. वरचे लाईनवाले आहेत आणि आम्ही पासवाले आहेत. ते पासवाले सगळे पब्लिक आहे. बघा मित्रांनो, आम्ही आलो जवळजवळ. तर कॅमेरामॅन उभा आहे, नंदी. आता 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 हळूहळू दिसलं, दर्शन होत आहे हळूहळू आम्हाला बाप्पाचं. मित्रांनो, फायनली दिसले आहेत आम्हाला Mumbai Cha Raja म्हणजे गणेश गणेशचा राजा.
Mumbai Cha Raja
पाहू शकता मित्रांनो, किती सुंदर आणि किती देखणी मूर्ती आहे मुंबईच्या राजाची. इथं दरवर्षी आपल्याला बघायला मिळतंच एक नवीन रूप, एक नवीन आयकॉनिक काही ना काही बघायला मिळतं. जो डोक्यावर पोपट आहे ना, तो श्रीरामाचा पोपट आहे. तो त्यांच्या जवळीक होता जास्त. त्या पोपटचे नाव शुक पोपट असे आहे. तो पोपट काम करायचा की प्रभू श्रीरामाचं काय असेल ते सीतेला जाऊन सांगायचा, सीत माता सीता, आणि माता सीतेचं काय असेल तर प्रभू श्रीरामाला येऊन सांगायचा. हे सगळी माहिती द्यायचं. तर नंतर प्रभू श्री मा रामाचा तो पोपट म्हणजे सुख हा सखा झाला, म्हणजे जवळचा झाला, सगळ्यात जवळचा तो पोपट. खूप म्हणजे खूप प्रेम करायचे त्या पोपटावर प्रभू श्रीराम. तर मित्रांनो, फायनली मुंबईच्या राजाचं दर्शन झालं आहे. आता जातोय मग परळच्या राजाकडे आणि परळच्या मा.